ही लढाई आपलं घर टिकून ठेवण्यासाठी आहे, ही लढाई आपली वस्ती वाचवण्यासाठी आहे, ही लढाई आपली झोपडी वाचवण्यासाठी आहे आणि ही लढाई आपलं घर आपल्या नावावरती करण्यासाठी आहे. आणि म्हणून मी ते शिर्के बिल्डर हे एकनाथ शिंदेची कामं करतात, एकनाथ शिंदेच्या पक्षात आहेत. भाजपमध्ये थेट मंगल प्रभात लोढा हे स्वतः बिल्डर आहेत आणि उद्धव ठाकरेंचे अडाणीशी संबंध, रिअल इस्टेटचे संबंध.
Sujat Ambedkar यांची मुंबईतील सभा, धक्कादायक माहिती समोर येत आहे. मुंबईच्या बाहेर झोपडपट्ट्या आणि दलित वस्ती बाहेर फेकणार, आपली झोपडी कशी वाचवणार, सुजात आंबेडकरांनी सांगितले. video पूर्ण बघण्यासाठी व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि video पूर्ण बघा.
कार्यकर्ते, आपले लाडके उमेदवार आणि सोळा तारखेला घोषित होणारे नगरसेवक विशाल दादा, इथे उपस्थित माझ्या माता भगिनी, या चळवळीतल्या तमाम साथीदारांना माझा जय जिजाऊ, जय शिवराय, जय ज्योती, जय क्रांती, जय लहूजी, जय मल्हार, अस्सलाम अलैकुम रहमतुल्लाहि बरकातू आणि जय भीम. मित्रांनो, आज आपण महानगरपालिकेच्या प्रचारासाठी इथे जमलो आणि वंचित बहुजन आघाडी पूर्ण ताकदीने उभी आहे आणि वंचित बहुजन आघाडी आणि काँग्रेस पक्षाची या मुंबईमध्ये युती झालेली आहे आणि ही युती पूर्ण ताकदीने मुंबईभर लढत आहे आणि वंचित बहुजन आघाडी आणि काँग्रेस पक्ष यावेळेस पूर्ण ताकदीने लढून सत्ता आपल्या हाती घेऊन सत्याची पलट करून एकदा वंचितांची आणि काँग्रेसची सत्ता स्थापन करायला या महानगरपालिकेमध्ये लढत आहे. पण आता आपण इथे पवईमध्ये प्रचारासाठी आलो आणि प्रचार करत असताना, प्रचारासाठी आले असताना मला काही गोष्टी आपल्या सर्वांसमोर आणि खास करून पवईमध्ये बोलायच्या की आपण सर्वांनी एक गोष्ट समजून घ्या की ही महानगरपालिकेची जी निवडणूक आहे ती आपल्या सर्वांसाठी खूप महत्वाची निवडणूक आहे. ती ह्याच्यासाठी कारण ज्या ज्या लोकांनी आतापर्यंत मुंबईमध्ये भ्रष्टाचार केला, ज्या ज्या लोकांनी आतापर्यंत आपल्या विकास कामाचे पैसे खाल्ले आणि ज्या ज्या लोकांनी मुंबईची तिजोरी खाली करून स्वतःची खिसे आणि घरं भरण्याचं काम केलं, आज त्या लोकांना उचलून सत्तेच्या बाहेर टाकून वंचित बहुजन आघाडी आणि काँग्रेस पक्षाचे उमेदवार निवडून द्यायची वेळ आलेली आहे. कारण आता भ्रष्टाचारी नको, आपल्याला स्वतःची कामं करणारी, लोकांची कामं करणारी उमेदवार हवे. आणि हेच बोलत असताना मला थेट पवईकडे यायचं. आपण जर पवईमध्ये बघितलं तर आत्ताच रस्त्यापलीकडे जयभीम नगर आहे, फुले नगर आहे आणि बऱ्याचशा मोठ्या वस्त्या आहेत. पण इकडे बिल्डरचं जाळं खूप स्ट्रॉंग आहे पवईमध्ये.
आणि हे बिल्डरचं जाळं अजगरासारखं आपल्या वस्त्या, आपले मोहल्ले हे निगाळायला निघाले. आणि जर आपण या बिल्डरांपासून आणि या बिल्डरांच्या राजकारणापासून सावध राहिलो नाही तर आपलं राहतं घर हे निघून टाकतील आणि आपल्याला मुंबईच्या हद्द पार करायचं काम इकडचे सत्ताधारी करणार आहेत, हे आपण सर्वांनी समजून घेतलं पाहिजे. म्हणून मी आपल्या सर्वांना गवाही देतो की वंचित बहुजन आघाडी असा या मुंबईमध्ये एकमेव पक्ष आहे ज्याचा कोणत्याही बिल्डरांशी संबंध नाही किंवा आम्ही या बिल्डरांच्या पैशावरती जगत नाही. तर आपल्याला सुगी बिल्डर माहितीये का? सुगी बिल्डर हा राज ठाकरे आणि उद्धव ठाकरेंचा नातेवाईक, त्यांच्या घरातला माणूस. उद्धव ठाकरेंचे अडाणीशी संबंध, रिअल इस्टेटचे संबंध, बरोबर. दुसऱ्या बाजूला आपण बघितलं तर शिर्के बिल्डर्स आहेत जे मान एस आर चे प्रोजेक्ट चालवतात. ते शिर्के बिल्डर हे एकनाथ शिंदेची कामं करतात, एकनाथ शिंदेच्या पक्षाचे. भाजपमध्ये थेट मंगल प्रभात लोढा हे स्वतः बिल्डर आहेत आणि इथे आपल्या वस्त्या नष्ट करून तुमच्या सर्वांची घरं काढून त्यांना स्वतःच्या बिल्डिंगा उभ्या करायच्या आहेत आणि तुम्हा सर्वांना मुंबईच्या बाहेर टाकून त्यांना मोठ्या प्रमाणामध्ये फ्लॅट्स विकायचे. ही षडयंत्र आपण सर्वांनी आज इथे समजून घेतलं पाहिजे. आणि हेच बोलत असताना मित्रांनो, आज पवईमध्ये एक मोठा घोटाळा होतो. पवईमध्ये एक स्कीम चालू होती आणि त्याच्याबद्दल एक कोर्ट केस पण चालू होती आणि त्या कोर्ट केसमध्ये असं ठरलं की पवईमध्ये ज्या हिरानंदानीच्या प्रोजेक्ट्स आहेत आणि हिरानंदानीच्या इतर ज्या प्रोजेक्ट्स आहेत त्यांना एक कन्व्हेयन्स मिळायला पाहिजे होतं, पण ते कन्व्हेयन्स मिळालं नाही. आणि त्याच्यामुळे एक गोष्ट झाली की हिरानंदानी, चंदन शर्मा, पवईमधले जितके पण बिल्डिंग आहेत, जितके पण हाऊसिंग कॉर्पोरेशन आहेत, हाऊसिंग सोसायटीज आहेत, त्यांचे मालक तिकडे राहणारे लोक किंवा त्या सोसायट्या नाही, हे चंदन शर्मा आणि हिरानंदानी आहेत. मी अख्खे केसचे पेपर्स तुम्हा सर्वांना दाखवायला घेऊन आलोय आणि तुमच्या सर्वांच्या माहितीसाठी हे केसचे पेपर्स मी इथेच सोडून जाणार आहे. पण आपण ह्याच्यातला घोटाळा समजून घ्या. आपण पैसे दिले आणि आपण पैसे दिले, आपण तो फ्लॅट आपल्या नावावर केला, आपण तो फ्लॅट किंवा ती जमीन किंवा ते घर विकत घ्यायला गेलो, पण जरी आपण ते विकत घेतलं असलं तरी आपण तिकडचे मालक नाही होत, आपण आज तिकडे भाडोत्री होत. कारण अजूनही कागदोपत्री ती जमीन चंदन शर्मा आणि हिरानंदानीच्या नावावरती आहे. मित्रांनो, आणि म्हणून मी आपल्या सर्वांना म्हणतो की आज आपण जे आपल्याला आपल्या घराबाहेर फेकणार आहे, ज्यांना आपल्या जमिनी बळकवायच्या आहेत, ज्यांना आपल्या जमिनी हडप करायच्या आहेत आणि ज्यांना इकडच्या गरिबांना त्यांच्या झोपड्यांच्या बाहेर, ज्यांना इकडच्या दलितांना, मुसलमानांना त्यांना त्यांच्या वस्तीच्या बाहेर फेकायचंय आणि स्वतःची मोठी हाऊसिंग कॉम्प्लेक्स उभी करून स्वतःचे फ्लॅट कोट्यवधीला विकायचे, अशा चंदन शर्मांना आपण निवडून देऊ शकणार का?
नाही. मित्रांनो, एक समजून घ्या, ही लढाई फक्त महानगरपालिकेची नाहीये. ही लढाई आपलं घर टिकवून ठेवण्यासाठी आहे. ही लढाई आपली वस्ती वाचवण्यासाठी आहे. ही लढाई आपली झोपडी वाचवण्यासाठी आहे आणि ही लढाई आपलं घर आपल्या नावावरती करण्यासाठी आहे. आणि म्हणून मी
ह्या video च्या माध्यमातून अत्यंत धक्कादायक माहिती समोर येते. कोणाचा पक्ष कोणता बिल्डर चालवते ही माहिती समोर आली. याच्याबद्दल आपलं मत काय कमेंट करून कळवा. video ला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा.